Shri Swami Samarth.
जी स्वामी.
परब्रह्माच्या चरणी साष्टांग वंदन.
हो हो, कृपा आशीर्वाद आहे, महाराजांची अखंड कृपा आहे आणि ती सर्वांवर समान सारखी आहे. फक्त घेणाऱ्याचा विवेक जागृत असला की त्याला तिची प्रतीती मिळते. हा सिद्धांत आहे.
आजच्या प्रबोधनाचं म्हणजे आम्ही बोध घेण्यासारखं दोन वाक्य सांगा.
बोध येण्यासारखं वाक्य असं आहे की आमच्या ऐषणा आणि कामना आहेत यांचा जोपर्यंत आम्ही त्याग करत नाही, म्हणजे मूलतः स्वभावतः धारणेमध्ये, तोपर्यंत तुम्ही आत्मज्ञानाला प्राप्ती करू शकत नाही. हे त्याचा मुख्य त्याच्यातला हे निष्कर्ष आहे. म्हणून त्याच्यामध्ये आपण आपल्या आचरणात आणि आपल्या धारणेमध्ये ज्या कामना असतात ना त्याचा त्या पूर्णपणे महाराजांच्या चरणी समर्पित करावे आणि महाराजांनी दिलेले जे काही बोध आहेत त्या बोधाचं आचरण करून आत्मज्ञान प्राप्तीच्या दिशेने जावं आणि काम निष्काम आणि अनासक्त व्हावं, हा त्याच्यातला मुख्य त्याचा गर्भित अर्थ आहे आणि तो तुम्हाला आकलन नक्कीच होऊ शकतो.
Shri Swami Samarth. छान समजलंय.
आशीर्वाद, स्वामी कृपा. बोला.
Shri Swami Samarth काका.
नमस्कार काका.
Shri Swami Samarth. वैशाली बोलतीये.
हा बोल, हा बोल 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 वैशाली.
हा हा, तुम्हाला बिलेटेड हॅपी बर्थडे.
बर्थ आणि डेथ जो असतो की नाही तो देहाचा असतो. तुम्ही जे
हो. आणि
you are addressing to the body, not to me.
हा,
<laughs>
खूप छान, खूप छान. हा, आणि अ, आ- आजचं जे pravachan होतं ना त्यातलं मला दोन शब्द फार आवडले की असणं आणि दिसणं.
हा हा
तर किती सुंदर ते
हा
ते सर्परज्जूचं वगैरे ते सगळं सांगून ते एक्सप्लेनेशन जे दिलंय स्वामींनी, फार सुंदर.
हो
अ, म्हणजे तो त्या शब्दांचा अर्थच गवसला एकदम, असणं आणि दिसणं.
हा, तेच फार महत्वाचं आहे की माणूस जे दिसतं ना ते जसं दिसतं तसं घेऊ नये, तर त्यात काय आहे हे पाहिजे.
हा, बरोबर आहे. हा,
मग तो असो का आत्मज्ञानाची प्रक्रिया असो, त्या दोन्हीमध्ये काय आहे हे समजणं महत्वाचं आहे. काय दिसतं हे महत्वाचं नाहीये. दिसते ती प्रकृती आणि असतो तो आत्मा, असतो तो आत्मा.
बरोबर. वा वा वा. बरोबर बरोबर बरोबर.
तर काय आहे हे जर समजलं तर आपण आत्मज्ञानाच्या दिशेने चाललोय आणि केवळ काय दिसतंय
हा,
सगळ्या पिशव्या कुठे आहेत भाजीच्या?
गेलो तर आपण मायेच्या म्हणून
थांब थांब थांब, मला सांग ना. होय, सांग ना, कुठे सांग ना.
कोणाचा तरी आवाज येतोय खूप, हं, काहीच कळत नाहीये बोलणं. हा
पिशव्या.
कोणीतरी मध्ये बोलताय, कोण कोण बोलतंय काय?
हा हा हा.
हा ठीक आहे. हा, मी आता सांगितलेला आशय कळाला तुम्हाला की जे दिसतं ती प्रकृती आहे आणि जे असतो तो आत्मा, आणि ते एकाच ठिकाणी आहे, म्हणजे दिसण्याच्याच ठिकाणी आहे.
हो हो हो. हा. हम्म हम्म. हा.
जिथे त्याला आम्ही प्रकृती म्हणतो, ज्याला ज्याला आम्ही परिवर्तनशील म्हणतो, त्या सर्वांच्या ठिकाणी अधिष्ठानामध्ये जे अपरोक्ष त्याला शब्द वापरला आहे.
बरोबर आहे. हं.
अपरोक्ष म्हणजे दुसऱ्याच्या डोळ्यांनी न पाहता माझ्याच डोळ्यांनी मी जे पाहतो हा त्याचा पर अक्ष आणि अपराक्ष.
हं.
पराक्ष दुसऱ्याचे डोळे आणि अपराक्ष म्हणजे दुसऱ्याचे डोळे नाही, म्हणजे माझ्या डोळ्याने मी पाहिले म्हणजे प्रत्यक्ष आहे.
हां, हां, हां. हं.
म्हणून अपरोक्ष हा प्रत्यक्ष आहे, त्याला अपरोक्ष शब्द वापरलाय.
प्रत्यक्ष.
तर आपण व्यवहारामध्ये उलट्या अर्थाने म्हणतो की ते अपरोक्ष माझ्या अपरोक्षाने जरी तसं केलं, पण तसा अर्थ तो अर्थ अर्थ कळाला पाहिजे.
बरोबर. हं. हां. बरोबर, बरोबर आलं.
अक्ष, पराक्ष आणि अपराक्ष हे तीन शब्द आहेत.
हं, हं. हं.
अक्ष म्हणजे डोळे, म्हणजे दुसऱ्याचे डोळे, आणि अपराक्ष म्हणजे दुसऱ्याचे डोळे नाहीत, म्हणजे मग ते माझे डोळे.
बरोबर. हं. दुसरं. हां, हां, हां.
तर माझ्या डोळ्याने मी पाहिलं म्हणजेच मी प्रत्यक्ष पाहिलं, हा त्याचा अर्थ.
माझंच हं, हं, हं.
पण अपरोक्ष म्हणजे माझ्या डोळ्यानेच मी ते ब्रह्मतत्व पाहिलं.
बरोबर, बरोबर.
पण माझ्या डोळ्याने खऱ्या अर्थाने मी काय पाहतो? मी प्रकृती पाहतो. मग माझ्या डोळ्याने ब्रह्म कसं पाहायचं त्याला आणि त्याला प्रत्यक्ष कसं म्हणायचं?
बरोबर, बरोबर.
तर माझे नेत्र जे आहेत हे तत्वदृष्टीमध्ये गेले पाहिजे. मी तत्व माझी दृष्टी आहे ही तत्वाने युक्त पाहिजे, ती देहदृष्टी असता कामा नये.
हं. हं, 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 हं. बरोबर.
तत्वदृष्टीने मी पाहिलं तर मला अपरोक्ष ब्रह्माचं दर्शन होईल. हा त्याचा गर्भित अर्थ आहे.
बरोबर, बरोबर. नाही, खूप छान. आणि आपल्या आशीर्वादाने आमची गिरनार यात्रा खूप छान झाली.
छान झाली तब्येती चांगल्या दोघांच्याही छान छान.
आणि हो, अ, हो. हो, छान, छान.
हो.
छान, छान.
खूप छान झालं.
आणि अ, यावेळेला एक गंमत अशी होत होती, आता गिरनार पर्वत चढतोय आम्ही, खूप गर्दी होती यावेळेला प्रचंड, आणि तोंडामध्ये स्वामींचं नाम सुरू होतं आणि मध्येच असं वाटायचं जय गिरनारी म्हणा किंवा ओम दा द्राम दत्तात्रय नमा म्हणा, म्हणजे दुसरे मंत्र यायचे मुखामध्ये आणि कोणीतरी यायचं समोरून आणि मला म्हणून जायचं Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth.
हो हो बर.
म्हणजे दुसरा मंत्र सुरू केला की मला खूप वेळा दुसरीकडनं कोणीतरी येऊन स्वामींचं नाव सांगून जात होतं. हा आनंद मी फार घेतला म्हणजे. आणि अ, मला असं झालं की गु- अं, गुजरातमध्ये मला स्वामी कुठून दिसावे, म्हणजे गाड्यांवर आपल्याला स्वामींचं चित्र दिसतं ना, स्वामींचं प- मनामध्ये विचार येतो आणि स्वामी कुठल्या तरी गाडीवर दिसतात, भिवू नकोस किंवा स्वामी.
हो
तर मी असा विचार करते आणि अचानक एक गाडी गेली आणि तिथे पाठीमागे स्वामी.
हो
म्हणजे अ, कुठे विस्मरण होऊच दिलं नाही आणि ते दत्त म्हणजे मीच आहे, स्वामीच आहे, ही फार सुंदर अनुभूती आली.
हो
<chuckles>
खूप छान अनुभव आहे अगदी. काय आणि अखंड स्मरण करावं.
हो, हो, हो.
अखंड
हो.
हो.
स्मृती असली की विस्मृती होणार नाही, आणि अखंड अखंड स्मरण
खरंय, खरंय.
खरं आहे.
असेल स्मरण होणार नाही. ठीक आहे, चालेल, छान.
चालेल.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
नमस्कार काका, Shri Swami Samarth.
Swami Samarth. बोला बोला.
अ, मूळ आत्मा हा सच्चिदानंद स्वरूप आहे, परंतु तो जीवात्म्याच्या मार्फत प्रकृतीशी जोडला गेल्यामुळे आपल्याला सगळ्या या लोकेशना, वित्तेषणा वगैरे जाणवतात का?
बरोबर आहे, अगदी बरोबर वाक्य तुमचं अगदी आहे की ज्या ज्या ठिकाणी ही म्हणजे जसं तुम्ही दूध असतं ना, दुधामध्ये लोणी आणि पाणी हे दोन्ही एकत्र असतं काय, पण तुम्ही जेव्हा ता दूध म्हणजे ताक उसळलं किंवा तर त्याचं जे दही दह्याच्या नंतर ते उसळल्यानंतर म्हणजे लोणी आणि पाणी वेगळं होतं.
हां. हां. हो. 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 हो.
तर लोणी आणि पाणी एकत्र खरं म्हणजे राहू शकत नाही, पण तरी पण जेव्हा गाय दूध देते तेव्हा त्या गायीमध्ये मात्र पाणी आणि लोणी एकत्र आहे. तर हे कशामुळे?
एकत्र आहेत.
तर त्याच्यामध्ये एक इमल्सिफायर नावाचा पदार्थ असतो, जो काय विरुद्ध विरुद्ध जे गुणधर्म असणाऱ्या गोष्टीला एकत्र आणतो.
हां. हं.
हा जीव जीव जीवात्मा जो आहे त्यामध्ये जो जीव आहे ना तो तो इमल्सिफायर आहे, तो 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 प्रकृती आणि आत्म्याला एकत्र आणतो.
हां, इमल्सिफायर तो.
जे फाल्स आहे, जे फाल्स त्याच्यामध्ये जर तुम्ही ज्ञानाचं जर रवी फिरवली आणि घुसळलं तर त्या घुस तर ते आपण निराळा होतं आणि जीवभाव संपतो आणि आत्मभाव संपतो.
हो ना, हो ना. तसं निराळं होतं ते. तर ते दोन्ही निराळं होतं मग. हो, आत्मभाव प्रकट होतो, बरोबर. तेच फक्त विचार. आणि दुसरा असा एक प्रश्न होता हे की आपल्याला एखाद्या विशिष्ट देवाचीच आराधना किंवा भक्ती का आवडते? याच्यामागे काही शास्त्र आहे का?
नाही, शास्त्र आहे ना, त्या शास्त्र असं की तुमची जी वृत्ती प्रवृत्ती वर्ण आश्रम आणि तुमची परंपरा कुल परंपरा त्याच्याशी तुम्ही जोडले गेलेले आहे.
हां. अच्छा, अच्छा.
आणि त्या कुलपरंपरेमध्ये काय झालेलं आहे की एका विशिष्ट कुळाचारामध्ये एका विशिष्ट अशा देवाला तुम्ही मानलेलं आहे.
हां, हां.
मग तो महादेव असेल, विष्णू असेल किंवा त्याचे त्याचेच आविष्कार असतील, जसं मल्हारी आहे किंवा बालाजी.
हां. हो. हो.
त्यामुळे हे विष्णूचा अवतार जो आविष्कार जो आहे तो बालाजी रूपामध्ये आहे.
हं.
हा, आणि जो महादेवाचा आविष्कार जो आहे तो मल्हारीमध्ये आहे. तर मग ह्या तुम्ही परंपरेने करता, पण हे करत असताना जेव्हा ब्रह्मस्थितीमध्ये जाता तेव्हा हे सगळे एकत्वामध्ये विलीन होतात.
हो. हं. सगळे एकत्रच होतात, बरोबर.
हा,
सगळे एकच आहेत ते, फक्त निरनिराळे रूप आहेत त्यांची एवढंच.
कुळामुळे झालं ते. ही जे आहे ना, आपण ज्या कुळात गेलो आणि कुळाचं रक्षण करणं हा त्याचा उद्देश आहे.
हो.
त्याचं रक्षण कुळात, माझ्या कुळाचं, माझ्या मुलांचं, या सगळ्यांचं रक्षण व्हावं आणि ह्या कारणाने कुळाचार आहे.
हां. हो, हो.
पण तुम्ही जर ब्रह्मतत्वाशी एकरूप झाले तर कुळाचाराचं कारण राहत नाही.
हं. हो. हो, ते राहतच नाही. त्याचा काही उपयोगच नाही मग काही नंतर.
हा, काहीच
फक्त ते सुरुवातीला त्याचा फक्त उपयोग होतो आपल्याला.
नाही. तुम्ही प्रकृतीत काम करतो, आम्हाला काहीतरी एषणा विश्लेषणा
हो.
हो.
जे आहेत त्या सगळ्या परिपूर्ण व्हावेत म्हणून आणि आणि त्या सगळ्या कुटुंबाचं रक्षण व्हावं म्हणून.
हो.
पण रक्षण कोणापासून? खऱ्या अर्थाने रक्षण करायचं असेल तर ते अज्ञानापासून केलं पाहिजे,
अज्ञानापासून व्हायला पाहिजे खरं. हो ना.
कोणापासून रक्षण केलं पाहिजे. पण ते न करता आपण काय करतो की कामनेची परिपूर्ती होण्याकरता आणि कामना पूर्ण होत नाही म्हणून त्यालाच आपण जे हे विघ्न आणि समस्या समजतो, तर हे आपल्याला ह्या सगळ्या बोधातून कळणं आवश्यक आहे.
हं.
Upanishad
प्रकृतीचा पर पगडा आहे ना त्याच्यावरती.
हा प्रचंड हा ते होतं आणि जे दिसतं त्याला सत्य मानतो.
प्रकृतीचं वर्चस्व आहे. म्हणून ते होतं सगळं. <chuckles>
ज्यावेळेस हा ज्यावेळेस हे कळतं की हे सत्य नाहीये आणि सत्य तो एकच आहे.
सत्य मानायला लागतो. हो ना. हो ना. आभास आहे तो. ते आभास आहे असं नंतर दम जाणवतं.
हा हा
खरं कळलं की मग त्याचा आपल्याला परी प- प- प्रचिती येते की हे सगळं खोटं होतं म्हणून. <chuckles> तोपर्यंत आपण त्याला खरंच मानत राहतो.
बरोबर, अगदी खरं आहे. हीच गोष्ट योग्य, आकलन छान आहे तुमचं, एकदम खूप योग्य.
<chuckles> खूप छान. नमस्कार काका. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
हा बोला. हा
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका, श्री
श्री स्वामी
हा
स्वामी समर्थ.
समर्थ.
हो, खूप आशीर्वाद आहे दोघांनाही. काय म्हणता, कसे कसे आहेत सगळे? छान,
हो, छान आहे काका, छान आहे.
छान आहे.
हं.
तुमची कृपा आहे अखंड. हा? आणि तुम्ही कधी कधी अधूनमधून बोलत जा मला असं ह्या निमित्ताने. हा आणि आता कळसारोहण झालंय, एकदा येऊन जा तुम्ही.
हो.
हा
हो, सरांनी म्हटलं आहे एक आता इतक्यात येणार आहोत आम्ही आता व्हॅकेशन मध्ये या एक पंधरा वीस दिवसाच्या आत.
या,
हा हा.
चालेल चालेल, जरूर या, जरूर या.
हो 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 हो.
चालेल.
Shri Swami Samarth.
आशीर्वाद द्या काका.
बोला.
Shri Swami Samarth.
हा Shri Swami Samarth. बोला, कसे आहेत तुम्ही? हा
कालच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
हा हो, धन्यवाद धन्यवाद. सगळ्या भक्तांना शुभेच्छा.
प्रश्न होता.
हा बोला.
अ, म्हणजे आपण बोलतो की तुम्ही क- कर्म करा, कर्तव्य करा, आपण करतो पण, आणि एखादी गोष्ट अशी होऊन जाते की ती अ, म्हणजे आपल्याला विचलित करून देते की बाबा त्याचा इफेक्ट असं होतो की मी कन्फ्युज झालीये, मी काय करायचं म्हणजे असं, आणि ती स्थिती परत बॅक आणायला म्हणजे काय अ, प्रयत्न करायला पाहिजे?
त्याच्यामध्ये काय, तुम्ही जे आहे ना अज्ञानात गेले की तुम्ही विचलित होता. मुळात त्याचं कारण पहिल्यांदा कळालं ना तर निराकरण होतं. कारण असं आहे की तुम्हाला परिस्थितीचं आकलन होत नाही आणि तुम्ही त्या परिस्थितीमध्ये कामना कामना करता की अशीच दिशा पकडली पाहिजे आणि असंच व्हायला पाहिजे. काय त्याचा नेमका जो अर्थ आहे तो तुम्हाला त्याचं ज्ञान नसतं. मग ज्ञान नसेल तर काय करायचं, तर तुम्ही फक्त कर्तव्यभावाने कर्तव्य करायचं, त्याचा परिणाम जो आहे त्याच्यावर विचार न करता तो महाराजांवर सोडायचा. म्हणजे विचलित व्हायचा काही प्रश्न येतच नाही.
आपण विचलित होण्याचं कारण असं आहे की आपल्या काही कामना आहेत आणि त्या कामना पूर्ण होण्याकरता आपण ते काम करत असतो. जे काही आपण टास्क करतो, आपण जो काही कर्तव्य म्हणून त्याला आपण कर्तव्य म्हणतो, पण खऱ्या अर्थाने ते काम्यकर्म आहे, कर्तव्य नाहीये तर काम्यकर्म आहे. कामना ठेवून केलेलं कर्म जे आहे ते काम्यकर्म आहे आणि काम्यकर्मामध्ये ही विचलित होण्याची शक्यता खूप जास्त असते. पण निष्काम कर्म जर केलं तर विचलित होण्याचा विषयच नाही. काय रिझल्ट द्यायचा तो तुझा विषय, आमचा विषय नाही. आणि जो रिझल्ट देईल तेव्हा आम्हाला मान्य आहे. ही एकदा भूमिका घेतली तर विचलित व्हायचं काय करा. आलं लक्षात आलं का?
पण हो, प्र प्रपंचातील कार्य पण असे असतातच, कारण म्हणजे अ,
आणि त्याच प्रपंच याचा अर्थच असा आहे की जो टिकत नाही त्याला प्रपंच म्हणतो. जो सारखा काही ना काहीतरी बदल घडवत असतो आणि जो पुढे पुढे जातो, जो मिटतो तो प्रपंच आहे आणि जो टिकतोय त्या परमेश्वर आहे. काय तर मिटणाऱ्या गोष्टीमध्ये आसक्त झालं तर तुम्ही अस्वस्थ होणार, विचलित होणार. त्यामुळे फक्त प्रपंच हा कर्तव्य करण्याकरता आहे, कामना करण्याकरता नाही. एवढी साधी सिद्धांत जर कळाला तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्यात आलं. आलं? ठीक आहे. ओके. Shri Swami Samarth. बोला.
काका,
हा बोला बोला.
काका, प्राण जे असतात, आपण पंचप्राण किंवा श्वास म्हणतो, हे प्रकृती आहे की परमात्माचे आहे म्हणजे?
प्राण जे आहे ना हा मुळातून या आत्मतत्वाचं चैतन्याचा आविष्कार आहे.
अच्छा.
आत्मतत्वाच्या चैतन्याचा आविष्कार. आणि तो प्राण जेव्हा त्या प्रकृतीशी संबंध, त्या जीवाशी संबंधित, प्राण नेहमी जीवाला लागून असतो, चिकटून असतो. तर त्या जीवामध्ये एषणा आहे, प्राणात एषणा नाहीये.
हम्म. हम्म. हो.
त्या एषणेचा संबंध जेव्हा प्राणाशी येतो बरं का, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे आविष्कार होतात. जसं क्षुधा तृषा हे जे आहे हे प्राणाचे धर्म येतात येतात पण केव्हा, जेव्हा त्या एषणाशी संबंधित असतो.
म्हणजे जीवभावाचा जीवभावाशी असतं तेव्हा तिचे प्राणाचे.
हा, जेव्हा संबंध आला तेव्हा या सगळ्या गोष्टी त्याच्यातून बाहेर येतात.
ठीक आहे.
आता शुद्ध प्राण जो आहे तो आत्मतत्वाचं चैतन्य आहे.
हो. आणि दुसरा प्रश्न असा होता काका, की जेव्हा देह सुटतो तर प्राणच हे डिसिजन घेत, म्हणजे हे डिसिजन कोणाचं असतं की देह सोडायचा आता?
प्राण हा जीवात्म्याचा डिसिजन जे आहे हे जीवात्म्याचं आहे. जीव जीवात्म्याला आकांक्षा आहे, इच्छा आहे.
अच्छा.
त्यामुळे तो म्हणतो मला हे हवं आहे किंवा मला हे नको आहे, किंवा मला इकडे जायचं आहे, मला पूर्वेकडे जायचंय, मला पश्चिमेकडे जायचं नाही.
हे ते जीव जीवभावाचा निर्णय आहे ते.
हा सगळं, कारण इच्छा म्हटलं की जीवभाव आलाच.
हम्म.
समजलं ना? जिथे जिथे इच्छा किंवा आता इथे आज आपण जे प्रवचन ऐकलं त्यात ईषणा शब्द ऐकला आपण.
हो, लोकेशन आहे.
ईषणा हेच अज्ञानाचं कारण आहे.
हम्म.
पण जे जे समजा जर जर कोणी रस्त्यावर चालला ना, ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेस जर मा- जर त्याचा ते मृत्यू झाला त्या
कर्तव्य कर्तव्य ते संबंध मी सांगितलं ना, प्रकृतीमध्ये कृती जी कर्तव्यपूर्ण असली पाहिजे. कृ- कृतीमध्ये कृतीमध्ये कर्तव्य भाव पाहिजे. कृतीमध्ये आपल्याला एक कामना किंवा काम्यकर्म करण्याच्या दृष्टीने कृती नको.
हम्म.
ती गोष्ट सूक्ष्म आहे, लक्षात येत नाही. तुमचं जे कोणतीही घटना घडले ना, तिथे तुमचा संबंध हा केवळ कर्तव्याचा असतो, तुमचा संबंध कामनेशी नसतो.
हम्म. हम्म.
माणूस काय करतो, प्रकृतीचा संबंध जोडताना हा कामने कामनेने जोडतो तो, आणि कामनेने जोडले की त्याला रूप जे समस्येचं रूप धारण करतो तो.
हम्म. हम्म. हो, कळलं.
हे लक्षात आलं म्हणजे सगळे प्रश्न सुटले ना.
म्हणजे जीवभावामुळे प्राणात क्षुधा तृषा वगैरे हे येतं आणि
त्या जीव त्या जीवभावामुळेच येतात.
हम्म.
वस्तुतः प्राण हे त्याचं माध्यम आहे. समजा तुम्ही समजा वाहनात बसले आणि वाहन जे आहे तुम्ही अ, पुढे घेऊन चालले, परंतु कुठेतरी तुमचा तोल सा- बिघडला किंवा मनातले विचार कुठे गेले नाही, त्याचा कंट्रोल गेला, तर तो तो जो काही ते वाहन आहे ते कुठेतरी खड्ड्यात पडणार.
अच्छा.
ते ते वाहनाचा दोष आहे का तिथे?
हम्म. हम्म. नाही.
वाहनाचा, तो वाहनात चालवणाऱ्याचा दोष आहे.
ठीक आहे, कळलं का?
वाहन हे प्राणासारखं आहे आणि तो चालवणारा जो आहे ना तो जीवात्म्यासारखा आहे. हा
Shri Swami Samarth. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, खूप आशीर्वाद आहे. हा, धन्यवाद. हा.
हो, मला नेहमी प्रवचन ऐकताना मनात जे प्रश्न येतील ना ते बरोबर तुम्ही सांगताना ते उत्तर मिळतं विचारायच्या आधी.
अजून काय हवंय तुम्हाला याच्यापेक्षा जास्त?
<chuckles> म्हणजे अ, आता अ, कर्तव्य हे म्हणून आपण हे करायचं, संसार म्हणजे कर्तव्य म्हणून हे करायचं, त्यातून आसना हे ठेवायची नाही, कामना ठेवायची नाही.
हा, कामना ठेवायची नाही, बस एवढं तर कळालं ना, संसार सुखाचा होईल.
हं.
Shri Swami Samarth काका.
हा, Shri Swami Samarth. काय?
अर्चना, अर्चना बोलते.
हो हो हो, अर्चना लक्षात आलं.
हा काका, वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हो हो ना, काल काल पण तुम्ही दिला, मला आवडलं खूप छान.
<laughs> काका, मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की अ, परमेश्वर जर एकच आहे तर आपण असं वेगवेगळं पर्टिक्युलर रूपावरच आपण आपली प्रीती का येते?
हा.
म्हणजे पर्टिक्युलर देवच आपल्याला का जास्त आवडतो? जसं आता स्वामी आवडतात आपल्याला किंवा बाकीच्या लोकांना गोविंदा, अ, तिरुपतीवर किंवा बाकीचं कोण लोक आहे त्यांना लक्ष्मी, तर असं का होतं काका? म्हणजे जर परमेश्वर एकच आहे तर.
नाही, परमेश्वर एकच असला तरी तुमच्या इच्छा, तुमच्या वृत्ती प्रवृत्ती ह्या भिन्न आहेत ना.
हो.
परमेश्वर एक आहे पण तुमच्या वृत्ती भिन्न आहेत.
हो.
काही वृत्ती जी आहे ती अ, पुष्कळ काहीतरी आपल्याला समृद्ध समृद्धी मिळाली पाहिजे आपल्याला, अ, पुष्कळ म्हणजे असं जे काही आवश्यक असं संसारात आहे ते कुठेही कमी पडता कामा नये, समृद्धी आपली विपुल असली पाहिजे, अखंड वाढती पाहिजे, अशी इच्छा असणारी माणसं जास्त आहे संख्येने.
हो. हो. हं.
अच्छा.
मग ते बालाजीच, बालाजी किंवा लक्ष्मी याचंच ते पूजन करतात नाही का?
<chuckles> हां. हं, हं.
परमेश्वराचंच ते रूप आहे, पण ते वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर का आलं? आणि तुम- तुमची वेगळी इच्छा आहे.
हो.
आणि काही लोक जे आहेत ते ज्ञान मिळालं पाहिजे, मला आत्मज्ञान काय ते कळायला पाहिजे, ब्रह्मतत्व कळालं, तर ते गुरुकडे जातात.
हो.
मग तिथे नरसिंह सरस्वती आले, त्या ठिकाणी अं, श्रीपाद श्री वल्लभ आले, Swami Samarth आले.
हो.
तर हे हे तुम्हाला ज्ञान देतात ना, गुरु जे आहेत ते ज्ञान देतात. ज्ञान म्हणजे कोणतं ज्ञान? आत्मज्ञान. तर आत्मज्ञानाची आवड ज्यांच्यामध्ये आहे तर त्यांच्या त्यांच्याकरता हे गुरुच्या रूपामध्ये परमेश्वर आहे नाही हा.
हां. बरोबर. हो काका, हो.
तर असं असं आहे भिन्न.
<chuckles>
आता काही लोकांना भक्ती, प्रेम, भजन, कीर्तन हे त्यांना पांडुरंग आवडतो मग नाही का?
हां. खरंच आहे. हं.
म्हणजे तुम्ही जे सगळ्या प्रकारचे जर भक्त पाहिले तर प्रत्येक भक्ताच्या वृत्ती प्रवृत्ती मध्ये फरक आहे.
बरोबर.
वृत्तीच्या अनुसार परमेश्वर जो आहे तो वेगळं रूप धारण करून तुमच्या समोर आलेला आहे.
बरोबर.
या सर्व सर्व रूपाचा अधिष्ठान एकच आहे.
<chuckles> एकच आहे. हं, हं, हं.
तुम्हाला त्यातलं
चालेल काका, कळलं, कळलं. खूप छान उत्तर मिळालं काका. <chuckles> Shri Swami Samarth काका. Shri Swami Samarth.
बरं. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.